मळके कपडे घातलेला शेतकरी जेव्हा पोलीस ठाण्यात गेला, ठाण्यात असं काही घडलं की संपूर्ण ठाणंच निलंबित झालं. ही गोष्ट आहे सन 1979ची. अंदाजे संध्याकाळचे 6 वाजले असतील. इटावा जिल्ह्यातील उसराहार पोलीस ठाण्यात एक शेतकरी आला होता, ज्याच्या अंगावर अतिशय मळके व चुरगळलेले कपडे होते. चेहऱ्यावर मात्र त्याच्या अतिशय तेज दिसून येत होतं. पोलीस ठाण्यातील एकही कर्मचारी त्या शेतकऱ्याकडे लक्ष देत नव्हता. कदाचित त्याला काहीतरी तक्रार दाखल करायची असेल. ठाण्यात चौकशी करत तो एका पोलिसाजवळ गेला व तक्रार करायची म्हणून सांगू लागला. पोलिसांनी त्याला कशाची तक्रार करायची म्हणून विचारलं. माझा बैल चोरीला गेलाय, त्याबद्दल मला तक्रार करायची आहे, असं त्या शेतकऱ्याने सांगितलं. त्या शेतकऱ्याच्या एकंदरीत पेहरावाकडे पाहून तो पोलीस त्याच्यावर संतापला व त्यालाच उलटसुलट प्रश्न विचारू लागला. बैल कसा चोरीला गेला? नीट सांभाळता येत नव्हता का? तू काय करत होतास? यासारख्या प्रश्नांची सरबत्ती त्या पोलिसांनी लावली होती. बिचारा शेतकरी इतक्या साऱ्या प्रश्नांची उत्तरं देता देता थकला व आपली तक्रार घेण्यास त्याने कळकळीची विनंती केली. मात्र पोलिसांनी अधिकच चिडून तक्रार घेण्यास नकार दिला. नाईलाजाने शेतकरी खाली मान घालून निघू लागला. पोलीस ठाण्याच्या गेटजवळ येताच शेतकऱ्याला मागून एका पोलिसाने आवाज दिला. तसा तो थांबला. त्याने मागे वळून पाहिलं. पोलीस त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, काही पैसे देत असशील तर तक्रार घेतो. तेव्हा शेतकऱ्याजवळ 35 रुपये लाच घेऊन तक्रार घ्यायचं मान्य केलं. तक्रार लिहून झाल्यावर सही करणार का अंगठा, असं त्या पोलिसाने शेतकऱ्याला विचारलं. तेव्हा शेतकऱ्याने टेबलावरचा पेन व शाईचा पॅड असं दोन्हीही उचललं. पोलिसाच्या मनात प्रश्न निर्माण झाला, याने पेन व पॅड दोन्ही का उचलले असतील? याला नेमकी सही करायची की अंगठा? पोलिसाने तक्रारीचा कागद समोर केल्यावर शेतकऱ्याने त्यावर आपल्या नावाची सही केली, Chaudhary Charan Singh, व आपल्या खिशातून शिक्का काढून त्यावर मारला, प्रधानमंत्री भारत सरकार. आता मात्र सर्व पोलीस ठाण्यात पळापळ सुरू झाली, कारण तो शेतकरी म्हणजेच देशाचे पंतप्रधान व शेतकऱ्यांचे लोकप्रिय नेते Chaudhary Charan Singh होते. हे पोलीस ठाणं शेतकऱ्यांच्या तक्रारी घेत नसल्याचं समजल्यावर Charan Singh मुद्दामहून मळके कपडे घालून तक्रार नोंदवायला गेले होते. या सर्व प्रकाराबद्दल शेतकऱ्यांच्या केलेल्या अडवणुकीबद्दल Charan Singh यांनी संपूर्ण पोलीस ठाण्याला तात्काळ निलंबित केलं होतं. असे पंतप्रधान व असे शेतकऱ्यांचे नेते पुन्हा होणे दुरापास्तच. देशाचे पंतप्रधान व शेतकऱ्यांचे लोकप्रिय नेते चौधरी चरण सिंह यांचा जन्मदिवस 23 डिसेंबर राष्ट्रीय किसान दिन म्हणून साजरा केला जातो.